बांधकाम परवानगी न घेता आणि रेराची नोंदणी न करताच नवी मुंबईत अनेक बिल्डर्सकडून इमारती उभ्या केल्या जात आहेत. रेरा नोंदणी झाल्याशिवाय घरांची बुकिंग नियमानुसार घेता येत नाही. मात्र संबंधित व्यावसायिकांनी सिडकोच्या लॉटरीत भूखंड इराईत झाल्यानंतर घरांच्या बुकिंग घेऊन ग्राहकांची मोठी फसवणूक केली आहे. या प्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधिमंडळात आवाज उठवल्यानंतर बिल्डर्सची एकच पळापळ उडाली आहे. सिडको, नवी मुंबई महापालिका, पनवेल महापालिका आणि उरण नगर परिषदेमधील अधिकाऱ्यांचे बिल्डरांशी साटेलोटे असल्याने अनधिकृत बांधकामांना ऊत आले आहे. नियमानुसार बांधकाम परवानगी मिळाल्यानंतर आणि रेराची नोंदणी झाल्यानंतर बांधकामाला सुरुवात करणे आवश्यक असते. मात्र अनेक बिल्डर्सनी सीसी आणि रेराची नोंदणी न करताच इमारती उभ्या करण्याचा धडाका लावला आहे. नवी मुंबईत Ahimsa builders and developers, Vihaan realty, Aramas haven, Sahajanand life space, majestic dreams, Vihaan Bhagwati, Bhagwati avenue, Harikrishna Buildcon, Giriraj world आदी बिल्डर्सनी आपले प्रकल्प उभे करताना नगर विकास विभागाचे नियम पायदळी तुडवले आहेत. त्यामुळे या बिल्डर्सची आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधिमंडळात केली आहे. या प्रकरणी विधिमंडळात आवाज उठवल्यानंतर नवी मुंबईच्या रिअल इस्टेट वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. सोशल मीडियावरती जाहिरात देऊन दिशाभूल, सिडकोकडून भूखंडाचा ताबा मिळालेला नसतानाच बिल्डर्स सोशल मीडियावर प्रकल्पाच्या जाहिराती देऊन ग्राहकांकडून घरांच्या बुकिंग घेत आहेत. हा प्रकार म्हणजे ग्राहकांसह शासनाचीही फसवणूक आहे. नियमानुसार बांधकाम परवानगी आणि रेराची नोंदणी झाल्याशिवाय घरांची बुकिंग केली जात नाही. मात्र नगर विकास विभागाच्या आशीर्वादामुळे बिल्डर्सकडून ग्राहकांची फसवणूक बिनबोभाट सुरू आहे असा आरोप देखील आता होत आहे.